आज आपण बघतोय अगदी कुरकुरीत खुसखुशीत अशी चकली. ही चकली बनवायला अगदी सोपी आहे. 15 मिनिटात तुम्ही ही चकली बनवू शकतात. मुलांना डब्यात देण्यासाठी असो किंवा आपल्याला चहासोबत खाण्यासाठी असो, अगदी झटपट तयार होणारी ही चकली आहे आणि पहिल्याच प्रयत्नात तुम्ही ही चकली अगदी खुसखुशीत अशी बनवू शकाल याची मी तुम्हाला गॅरंटी देते. चला तर मग लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबत घंटीचं बटन पण दाबा, म्हणजे माझ्या येणाऱ्या सगळ्या व्हिडिओंचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. ही चकली बनवण्यासाठी इथे मी एक वाटी फुटाणा डाळ घेतली आहे, ज्याला काही ठिकाणी डाळ्या म्हणतात, डाळवं म्हणतात किंवा पंढरपुरी डाळ असं म्हटलं जातं. तर ज्या वाटीने आपण ही फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने आपण पुढचे सगळे जिन्नस मोजणार आहोत. तर आता ही डाळ मी मिक्सरमधनं बारीक वाटून घेतली आहे, त्याचं आपल्याला पीठ बनवून घ्यायचं आहे. आता हे जे आपण डाळीचं पीठ बनवून घेतलं आहे ते चाळून घ्यायचं, कारण ही डाळ मिक्सरमधनं वाटताना त्याच्यात काही बारीक असे कण शिल्लक राहतात आणि आपल्याला चकलीसाठी अगदी पिठी हवी आहे. त्यानंतर चाळणीत मी 3 वाट्या तांदळाची पिठी घेतली आहे. ज्या वाटीने डाळ मोजली त्याच वाटीने 3 वाट्या तांदळाची पिठी, ती सुद्धा चाळून घेतली. चवीपुरता मीठ टाकायचं, 1 चमचा हळद टाकून घेतली आहे, त्यासोबतच 1 ते 2 चमचे लाल तिखट टाकून घेतलं आहे. आता इथे तुम्ही बॅडगी मिरची पावडरसुद्धा वापरू शकतात, ज्यामुळे चकलीला रंग खूप छान येतो. 1 चमचा जिरं टाकून घेतलं, 1 मोठा चमचा ओवा टाकायचे आहेत आणि 2 मोठे चमचे इथे मी पांढरे तीळ टाकून घेतलेत किंवा आपले जे गावरानी तीळ असतात ते टाकायचे. आता हे सगळं चांगलं एकजीव करून घ्यायचं. हे जे सगळे मसाले आहेत हे या पिठात अगदी छान एकजीव झाले पाहिजेत. आता ह्याच्यात आपल्याला मोहन टाकायचं आहे, म्हणजेच तेल टाकून घ्यायचं आहे. तर इथे मी आपलं साधं नॉर्मल तेल वापरलं आहे, गरम केलेलं नाही आहे. तर ज्या वाटीने फुटाणा डाळ मोजली त्याच वाटीने पाव वाटीपेक्षा 2 चमचे जास्त एवढं तेल आपल्याला इथे टाकून घ्यायचं आहे. तेल टाकल्यानंतर अशा पद्धतीने हे चांगलं एकजीव करायचं. आता हे तेल पिठाला चोळून घेत असतानाच आपल्याला ह्या पिठाची मूठसुद्धा बनवून बघायची. ही मूठ जर व्यवस्थित बनत असेल तर समजायचं मोहन बरोबर पडलंय, नाहीतर मग अजून याच्यात तेल ॲड करायचं. तर मी सुरुवातीला पाव वाटी तेल टाकलं होतं, आता मी पुन्हा 2 चमचे वरून एक्स्ट्रा तेल टाकलंय. आता हे तेल ह्या पिठाला चांगलं चोळून घेते. तेल पिठाला चोळत असतानाच आपल्याला ह्या पिठाचं असं टेक्स्चर बदललेलं दिसतं आणि आपल्या लक्षात येईल की मोहन बरोबर झालंय. तर हे पहा, तुम्ही बघू शकताय पीठ थोडंसं असं ओलसर तयार झालेलं असतं.
आता हे सगळं चांगलं चोळून झालं की हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर पीठ मळण्यासाठी गरम पाणी वापरायचं, थंड पाणी अजिबात वापरायचं नाही, गरम पाणी वापरायचं आणि हे थोडं थोडं टाकत मळून घ्यायचं. आपल्याला हे खूप जास्त पातळ बनवायचं नाही आहे किंवा खूप असं घट्टसुद्धा ठेवायचं नाही आहे. जर तुम्ही हे पीठ खूप सैल मळलं तर तुमच्या चकलीला अजिबात काटे येणार नाही आणि ती चकली मऊ पडते. जर खूप जास्त घट्ट ठेवलं तर चकली तुम्हाला साच्यातून ती पाडताच येणार नाही, ती तुटेल. तर त्यामुळे साधारण मध्यम असं कन्सिस्टन्सी असलेलं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे. हे पहा, इथे पीठ मळून घेतलंय. आता हातावरती एक गोळा घेऊन तो सुद्धा चांगला मळून घेऊ. त्यानंतर इथे मी चकलीचा हा जो सोऱ्या असतो त्याला चकलीची ती जाळी बसवून घेतलेली आहे. आतमध्ये आपल्याला या सोऱ्याला तेल वगैरे लावायची गरज पडत नाही. तर हे पीठ भरताना शक्यतो असं दाबून भरायचं. सोऱ्यामध्ये पिठात एअर बबल ठेवायचे नाहीत, नाहीतर मग चकली पाडताना ती चकली मध्येच तुटू शकते. आता इथे सोऱ्यामध्ये पीठ भरून झालंय. आता याची चकली बनवून बघायची, म्हणजे आपल्याला कळेल की आपलं पीठ बरोबर आहे की नाही. हे पहा, इथे मी जवळच एक चकली टाकून बघते. ही चकली अगदी बरोबर पडते, म्हणजे हे पीठ परफेक्ट तयार झालंय. जर चकली तुटत असेल तर थोडंसं पिठाला पाण्याचा हात लावून पीठ पुन्हा मळून घ्यायचं. आता चकल्या बनवण्यासाठी मी इथे कागदाचे असे चौकोनी तुकडे करून घेतलेत. अशा कागदावर चकल्या केल्यामुळे तेलात जेव्हा आपण चकल्या तळतो तर त्या तेलात सोडताना खूप सोपं जातं. जर तुम्हाला प्रॅक्टिस असेल तर तुम्ही डायरेक्ट ताटावरती चकली पाडून ती हाताने सुद्धा त्या तेलात सोडू शकता. तर आता हे पहा, मी कागदावर अशी ही चकली टाकून घेते. आता चकली टाकताना सोऱ्या हा कागदापासून खूप जास्त वर धरायचा नाही, नाहीतर मग आपली चकली तुटते. तर शक्यतोवर थोडा खालीच धरायचा आणि हे चकली आपल्याला छान आपल्याला हवे तेवढे वेढे टाकून छान चकली तयार करून घ्यायची आहे. ह्या पद्धतीने आपली अगदी सुंदर काटेरी चकली तयार झाली आहे. तुम्ही बघू शकताय चकलीला काटे खूप सुंदर आलेले आहेत आणि शिवाय ही चकली दिसायला सुद्धा छान दिसते आणि काहीच वेळ लागत नाही ही चकली बनवायला, खूप पटकन तयार होते. तर हे पहा, मी तुम्हाला ही जवळून दाखवते ह्या चकलीला किती सुंदर काटे आलेत आणि किती सुंदर हिचा आकार तयार झालाय. आता चकली आपली टाकून झाली, ही तळून घेऊ. चकली तळण्यासाठी सुरुवातीला तेल अगदी व्यवस्थित गरम करायचं. तेल गरम झालं की गॅसची फ्लेम मिडियम करायची आणि आता तेलात आपल्याला हव्या तेवढ्या चकल्या सोडायच्या, म्हणजे तेलात मावतील एवढ्याच चकल्या सोडायच्या. तर मी इथे सुरुवातीला दोनच चकल्या तळून घेते, कारण मी हे कढई जी आहे ती छोटी वापरली आहे आणि चकलींचा आकार थोडासा मोठा आहे. आता मध्यम गॅसवरती ह्या चकल्या आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. आता तेलात चकली टाकल्यानंतर सुरुवातीचा 1 मिनिट तरी चकलीला पलटायचं नाही, ती आपोआप तेलावरती तरंगायला लागेल, मग आपल्याला ती पलटून घ्यायची आहे. आता मध्यम गॅसवरती चकली छान तळून घ्यायची. तर हे पहा, चकली तळताना असे हे चकलीतले बुडबुडे कमी झाले की मग समजायचं आपली चकली तळली गेली आहे.
आता इथे चकली तयार आहे. हे पहा, मी तुम्हाला काढून दाखवते किती सुंदर ही चकली तयार झाली आहे. तिला रंगही छान येतो आणि शिवाय जर तुम्ही याच्यात बॅडगी तिखट वापरत असाल किंवा काश्मीरी लाल तिखट वापरत असाल तर अगदी सुंदर रंगाची चकली तुमची तयार होऊ शकते. तर मग अशा प्रकारे इथे मी ह्या चकल्या तळून घेतल्या आणि ह्याच पद्धतीने मी बाकी सगळ्या चकल्या तळून घेतल्या आहेत. तुम्ही बघू शकतायत 4 वाटी पिठामध्ये मी मोठ्या आकाराच्या साधारण 20 ते 25 चकल्या इथे तयार केल्या आहेत. आणि ही चकली मी तुम्हाला तोडून दाखवते. खूप अगदी अलगद अशी ही चकली तुटते. हे पहा, अगदी सहज या चकल्या तुटतात आणि खाताना सुद्धा खूप छान खुसखुशीत खरपूस अशा लागतात. तर मग तुम्ही सुद्धा ही चकली जरूर ट्राय करा. कशी झाली हे मला कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.